विशेष म्हणजे या पंचवीस जागामध्ये दिग्गज नेत्यांच्या मतदारसंघाचा समावेश आहे, त्यामुळे दिग्गज नेते देखील विधानसभेत डेंजर झोनमध्ये आलेले आहेत. मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रातील वातावरण भारतीय जनता पक्षासाठी अधिक धोक्याचे आणि प्रतिकूल दिसत असतानाच रोज येणाऱ्या नव्या नव्या सर्वेमुळे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांना आगामी विधानसभा निवडणुकीत फारसे यश मिळणार नाही असेच चित्र आहे. आणि हे असे चित्र दिसत असतानाच आता पुन्हा एकदा भाजपासाठी धोक्याची घंटा वाजू लागलेली आहे. नव्यानं समोर आलेल्या माहितीनुसार भारतीय जनता पक्षाच्या काही जागा या धोक्यात असल्याचं दिसत आहे. त्यामुळं भाजपाचे मिशन एकशे पंचवीस कितपत यशस्वी होईल याबाबत शंका उपस्थित करण्यात येऊ लागली आहे. भाजपामध्ये देखील या सगळ्याला घेऊन काहीशी अस्वस्थता आहे, काहीशी भीती आहे. लोकसभा निवडणुकीसाठी चारशे अबकी बार चारशे पार असा जो काही नारा मोठ्या आत्मविश्वासात दिलेला गेला होता तो त्यांच्या चांगलाच अंगलट आला. आता अबकी बार चारशे पार हे अंगलट आल्यानंतर देखील आता भाजप विधानसभा निवडणुकीसाठी सावध गतीनं पावलं टाकत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, इतर मंत्री, दिग्गज नेते मंडळी यांच्यासह भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रावर पूर्ण फोकस ठेवलेला आहे विधानसभेसाठी. दौरे, विकास कामांची भूमिपूजन, मेळावे, बैठका याच्यासह महायुती आणि भाजप पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरत असल्याचं दिसून येत आहे विधानसभा निवडणुकीसाठी. महाविकास आघाडीला धोबी पछाड देण्यासाठी महायुतीनं विधानसभा निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. पण याच वेळी आता भाजपासाठी एक धोक्याची आणि मोठी घंटा समोर आलेली आहे. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात दोन हजार चौदाला एकशे बावीस जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष ठरला होता. दोन हजार एकोणीसला सतरा जागावर फटका बसल्यामुळं भाजप एकशे पाच आमदारावरच थांबला. आता म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या एकशे पाचपैकी तब्बल पंचवीस जागा डेंजर झोनमध्ये असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. अहो, एकीकडे मराठा फॅक्टरनं लोकसभेला फटका बसलेल्या भाजपासाठी या पंचवीस आमदारांच्या जागेवरचा जो धोका आहे, ही धोक्याची जी घंटा आहे ही खूप गंभीर मानली जात आहे. विशेष म्हणजे या पंचवीस जागामध्ये दिग्गज नेत्यांच्या मतदारसंघाचा समावेश आहे, त्यामुळे दिग्गज नेते देखील विधानसभेत डेंजर झोनमध्ये आलेले आहेत. त्यामुळे आता पंचवीस जागा वाचवण्यासाठी भाजपला चांगलीच ताकद लावावी लागणार आहे. या जागा जिंकण्यासाठी भाजपकडून विशेष प्लॅनिंग सुरू असल्याचे हे आता बोलले जात आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप नेत्यामध्ये विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बरीचशी आता खलबतं सुरू झालेली आहेत. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यावर आता भाजपच्या मदतीला पुन्हा एकदा आर एस एस धावून आलेले आहे. बघा, भाजप नेत्यांच्या बैठकीत पंच्याऐंशी जागा आपण जिंकणार असल्याचा दावा वरिष्ठ नेते मंडळी यांनी केला होता. यात काही नवीन मतदारसंघाचाही समावेश आहे, पण आता या पंचवीस जागा धोक्यात असल्याची माहिती समोर आल्यामुळं भाजप नेतृत्वाची चिंता अधिकच वाढलेली आहे. भाजप हा पक्ष नेहमीच मास्टर प्लॅनिंगसाठी ओळखला जातो. बघा, बारीक सारीक मुद्द्यावर देखील हा पक्ष जबरदस्त काम करीत असतो. त्यामुळं धोक्यात असलेल्या जागासाठी भारतीय जनता पक्षानं आपलं बारीक सारीक नियोजन आता सुरू केलं आहे. अहो, मागच्या वेळी ज्या जागावर निसटता विजय आणि पराभवही निसटता अशी जी काही ठिकाणं आहेत असे मतदारसंघ भाजपाने आता टार्गेट केलेले आहेत. अशा पंधरा ते सोळा जागा जिंकून आणायचेच अशी भाजपाची रणनीती आहे. आता आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीप्रमाणेच फॉर्म्युला वापरण्यात येणार आहे. आता यातल्या एकशे पंचवीस जागाचं मिशन भाजपने विधानसभेत ठेवलं आहे. हे मिशन पूर्ण करण्यासाठी भाजपने प्लॅन देखील केलेला आहे, नियोजन देखील केलेलं आहे, रणनीती देखील आखलेली आहे. राज्यातील जवळपास पन्नास जागावर भाजपाचा विजय निश्चित मानला जात आहे. दुसरीकडं उर्वरित पंच्याहत्तर जागावर निवडून येण्यासाठी भाजपकडून शर्थीचे प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी भाजपने वेगळे प्लॅनिंग राबवलेले आहे. विजय मिळू शकतो अशा पंच्याहत्तर विधानसभा मतदारसंघावर त्यांनी भर दिलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत एकशे पंचवीस जागाचे म्हणजे भाजपने जिंकण्याचे ध्येय ठेवलेलं आहे. पन्नास जागावर भाजपाला विजयाची खात्री आहे, तर पंच्याहत्तर जागांची जबाबदारी भाजप नेत्यांना वाटून देण्यात आलेली आहे. भाजपाला एकशे पंचवीस जागावर विजय मिळवण्यासाठी एकशे पन्नासपेक्षा अधिक जागावर तर निवडणूक लढवावी लागणार आहे. त्यामुळं भाजप एकशे साठ जागावर लढणार अशा चर्चाला राजकीय वर्तुळात आता उधाण आलेलं आहे. मग भाजप एकशे साठ जागा लढला तर महायुतीतल्या अन्य पक्षाच्या वाट्याला काय मिळणार? बरं, एवढं सगळं करूनही भाजपाला यश येऊ शकेल का हो? नाही, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.